हॅलो नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. शुभ इव्हनिंग. तर देवाला दिवा लावलेला आहे आणि आता आलेले मी किचनमध्ये. चहा वगैरे झालेला आहे आमचा. म्हणजे दिवसभरात मी काय काय केलं अगोदरच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे. म्हणजे अर्धी किचन क्लीन झालेली आहे आणि अर्धी राहिलेली आहे. आज मला करायचं होतं पण दिवसभरात मी काही केलेलं नाही, कारण एकतर स्वयंपाकाला ह्याला लेट झालेला होता, त्यानंतर जोरदार पाऊस सुरू झाला, म्हणजे वातावरण असं झालेलं होतं, त्यामुळे मी राहू दिलेलं आहे. परत इव्हनिंगला आम्ही खाली गेलेलो होतो आणि तिथं काही पेर वगैरे खाल्ले, म्हणजे वातावरणाचा एन्जॉय घेतला. म्हणजे दिवसभर आपण घरात घरात किचनमध्ये इथंच आपण दिवसभर फिरत असतो, तर थोडंसं बाहेर जाणं किंवा वरती छतवरती जाणं मला चांगलं वाटतं. तर गेले होते, काही दोडके पण घेऊन आलेले, बघू शकता वेलाला दोन चार दोडके लागलेले होते. तूप दोडके आहेत आणि जे मार्केटमध्ये भेटतात काय म्हणतात त्याला, रान दोडके, कुठले दोडके म्हणतात त्याचं नाव तितकं मला माहिती नाही, पण तूप दोडक्याची भाजी मला खूप आवडते, माझी फेवरेट आहे. तर ते दोन भेटलेले आहेत. आणि इथं मी इडलीसाठी तांदूळ डाळ हे सगळं मी भिजत घातलेलं आहे मॉर्निंगला, ते पण मला आता वाटायचं आहे, म्हणजे बेटर करून ठेवायचं आहे. आणि आता संग संग रात्रीच्या स्वयंपाकालाही सुरुवात झालेली आहे. तर इकडं हे दोडका ना खूपच मोठा झालेला आहे, म्हणजे मध्ये बिया पण झालेल्या आहेत, तरी पण आता काही हरकत नाही आहे. म्हणजे झाडावरती असल्यामुळे ना ते मला घेताच येत नाही आहे. बोरीचं झाड आहे एक तर, मग ते पूर्ण अंगाला बोचकारून काढतं जसं आपण त्याच्याजवळ गेलो किंवा हात वगैरे लावलं तर. ते कसं बसं वेदिकानं मला ते तोडून दिलं होतं आणि एकतर मी लाकडानंच पाडलेलं होतं. आणि आणखीन एक जे दोडका आहे ते लिंबाच्या झाडावरती पूर्ण वरती होता शेंड्याला, तर दिनेशनं ते येळूच्या काठीनं काढलेले कसं बसं. तर हे रात्रीच्या भाजीची पूर्ण म्हणजे आम्ही जुगाड लावलेला आहे, एक टेन्शन कमी केलेलं आहे. दररोज आपल्याला टेन्शन येतं की भाजी काय बनवायची, तर आता दोडक्याची भाजी मी इकडं बनवत आहे. तर हे जे मोठा दोडका आहे ना तेच मी चिरून घेतलेला आहे. आणि इकडं दिनेशला म्हणलं तुला सगळं मी डाळ तांदूळ जेही मी भिजत घातलेलं आहे ते सगळं धुवून देते, तितकं वाटून दे, कारण नंतर लाईट गेली हे गेलं मग पंचायत होते आणि लेट पण खूप खूप होतो, कारण आता स्वयंपाक सगळ्यांचं जेवण खाणं भांडी कुंडी खूप सारं होऊन जातं आणि लोणी पण काढायचं आहे. तर म्हणलं दोन्ही कामं होतील, हे वाटणंही होईल लोणी काढणं होईल. तर दिनेशला म्हटलं आता इकडे तू वाटायचं काम चालू कर, तोपर्यंत मी भाजी बनवून घेते, भाकरी भात सगळंच बनतो. जसं मॉर्निंगला पूर्ण स्वयंपाक बनतो ना तशाच पद्धतीने रात्री पण बनत असतो. तर इकडे बडबडी सुरू आहे आमची आणि ही दोडकी पण मी चिरून घेत आहे. आणि हे मिक्सरचं भांडं ना म्हणजे थोडंसं पाणी राहिलेलं होतं, तर कॉटनच्या कपड्यानं पूर्ण पाणी पुसून घेतलेलं आहे. आणि अगोदर शेंगदाणे आणि खोबरं वाटत आहे. म्हणजे मॉर्निंगला मी भाजी बनवली आहे शेवग्याची, तुम्हाला खूप आवडली त्याबद्दल thank you. तर इकडं शेंगदाणे आणि खोबरं वाटायचं मी ठेवलेलं होतं, म्हणजे दिवस दिवसभरात मला काही ते झालंच नाही आहे. तर आता दिनेशला म्हटलं आता मिक्सर लावलेलंच आहे, तर अगोदर शेंगदाणे खोबरं ते वाटून घे, त्यानंतर ही इडलीचं जे बेटर आहे ते बनवून घे, मग लोणी काढायचं आहे. तोपर्यंत मी इकडं स्वयंपाक बनवून घेते. तर इकडं भाजीची तर पूर्ण तयारी झालेली आहे, भात पण कुकरला लावलेला आहे मी. आणि कढईमध्ये थोडंसं वरण राहिलं होतं सक सकाळचं, तर ते मी गरम करायला ठेवलेलं आहे. म्हणजे गरम केलं तर थोडंसं खावंसं वाटतं. मी फ्रीजमध्ये वगैरे ठेवत नाही, भाजी असो वरण असो अशा काही वस्तू मी फ्रीजमध्ये ठेवत नाही. आणि असं म्हणतात की फ्रीजमध्ये ठेवून या वस्तू खाऊ पण नाही आहे. तर मॉर्निंगचं जर एखादी काही राहिलं तर मी रात्री गरम करते, ठीक आहे तरच खायला घेतो, नाहीतरी घेत नाही, कारण ताजा तर स्वयंपाक बनतच असतो. तर इकडे दिनेशने अगोदर खोबरं वाटलेलं आहे, नंतर शेंगदाणे. तर इकडे हे खोबरं आणि शेंगदाणे मी काय करते फ्रीजमध्ये ठेवून देते. म्हणजे खोबरं जे वाटलेलं असतं ना जास्त दिवस बाहेर ठेवलं तर पण राहत नाही आहे, त्याचा वास यायला लागतो. फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं म्हणजे एक चार आठ दिवस तरी राहतो. म्हणजे जेव्हा ही शेवग्याची भाजी आपल्याला बनवायची आहे त्यावेळी ते शेंगदाणे आणि खोबरं ह्याचं वाटण मी टाकत असते, म्हणजे खूप छान मसाला बनून तयार होतो. इकडे शेंगदाणे खोबरं सगळं दिनेशने वाटलेलं आहे. आणि आता इथं जे मी हे जिन्नस धुवून घेतलेले आहेत काय काय यामध्ये तीन गिलास मी मोठा तांदूळ घेतलेला आहे, एक चमचा मेथीदाणा आणि या हिशोबानं एक गिलास मी उडदाची डाळ घेतलेली आहे. हे सगळे स्वच्छ धुवून मी सकाळीच भिजत घातलेले होते, म्हणजे आठ तास तरी आपल्याला हे भिजवलं पाहिजे. त्यानंतर स्वच्छ धुवलं आणि आता मी पोहे भिजत घातलेले होते. पोहे अगदी पाच मिनिटामध्ये भिजून तयार होतात. चार जिन्नस एकत्र केलेला आहे आणि इकडं वाटण करून घेत आहे. मोबाईलमध्ये काहीतरी दाखवत आहे मला, म्हणजे काहीतरी येत असतं तितकं माझं लक्ष जात नाही, कारण आपल्याकडे तितका वेळ नसतो की हे बघा ते बघा. तर मुलं काहीतरी बघितले की सांगत असतात किंवा कॉमेडी वगैरे दाखवत असतो. तर इकडं हे दोडका काही चिरणं होतच नाही, <laughs> हिंडणं फिरणं जास्त होत आहे. इकडे दुसरा दोडका मी घेतलेला आहे आणि दिनेशला दिला एक मोठा डब्बा मी किंवा मग वगैरे अशामध्ये मी घालत आहे, कारण इडलीचं जेव्हा बेटर आपण बनवतो अगोदर तर थोडं असतं पण मॉर्निंगपर्यंत फुलून ते जास्त होतं आणि पूर्ण खाली जातं, त्यामुळे ना थोडंसं मोठंच भांडं इकडे घेतलेलं आहे, म्हणजे बेटर फुलल्यानंतर खाली जाऊ नये. तर इकडे जोपर्यंत दिनेश हे वाटण करत आहे तोपर्यंत मी स्वयंपाक करून घेते. तर कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये घेतले दोन चमचे तेल, अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे आणि लसूण वाटून घेतलेले. फक्त लसूण टाकून मी भाजी बनवणार आहे. आणि तसं जर तूप दोडक्याची भाजीमध्ये ना अजिबात पाणी टाकत नाही, बिना पाण्याची भाजी खूप छान बनते, पण मी आता थोडीशी लपत भाजी बनवणार आहे. तर इकडं मोहरी जिरं छान तडतडलेलं आहे. नंतर मी लसणाची पेस्ट टाकलेली आहे, परतून घेतलेला आहे. हलकासा कलर चेंज झाला की नंतर मी हळदी पावडर, धना पावडर आणि अर्धी वाटी शेंगदाण्याचं वाटण टाकलेलं आहे. आणि आता टाकूया लाल मिरची पावडर आणि हा मसाला जळू नये म्हणून मी थोडं थोडंसं पाणी टाकून मसाला छान भाजून घेत आहे, कारण कोरडा मसाला आपण भाजायला गेलो तर ते मसाले जळायला लागतात, म्हणून कमी गॅसवरती थोडं थोडंसं पाणी टाकून हा मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. कुठलीही भाजी बनवा, जी प्रोसेसिंग असते ते मसाल्यामध्ये असते. मसाला छान भाजला आपली भाजी खूप छान टेस्टी बनून तयार होते. तर इकडे छान मी हा मसाला भाजून घेतलेला आहे. नंतर टाकले यामध्ये एक टोमॅटो बारीक चिरून परतून घेऊया. आता टाकूया चवीपुरतं मीठ आणि जे दोडक्याच्या फोडी चिरून ठेवलेले आहेत ते टाकायचे आहेत. परतून थोडंसं पाणी टाकून मी झाकून ठेवणार आहे. हे कमी गॅसवरती एकदम मस्त अशी भाजी बनून तयार होईल. तोपर्यंत मी भाकरी बनवून घेते. आणि इकडं लोणी पण काढायची आहे, तर ती साय काढून मोठ्या मिक्सरच्या भांड्या म्हणजे जे फायबरचं आहे त्यामध्ये टाकून देणार आहे. म्हणजे मुलांना अशा छोट्या मोठ्या गोष्टी करायला आवडत नाहीत. सगळी तयारी करून दिली की दिनेश म्हणजे ते लोणी वगैरे काढायचं काम करतो. आणि तुम्ही विचारत होता ताई पूर्ण घरची साफसफाई झाली का, तर किचनमध्ये अर्धी झालेली आहे. इकडच्या बाजूचे म्हणजे अलमारी आहे, रॅक आहे, ते मी उद्या काढणार आहे. परत हॉलमध्ये तर मी आणखीन कुठलंच काही काढलेलं नाही आहे. झालेलं आहे तर बेडरूम, स्टोर रूम, इकडची एक्स्ट्राची रूम, किचन, इथंच मला दोन चार दिवस आरामात लागलेले. ते एक एक दिवस एक एक रूम मी काढलेली आहे, कारण खूप सारा पसारा मी भरलेला होता. यावेळेस कशा पद्धतीने मी क्लिनिंग केलेली आहे मी व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे. म्हणजे खूप सारा असं भरून ठेवलं की मला नंतर ते भेटत नव्हतं. यावेळेस मी काय केलं, सगळं काढलं, जितकं पाहिजे तितकं सामान ठेवलं आणि जी बेकारी आहे, जी भंगारमध्ये टाकायचं आहे, सगळं पोतं भरून मी बाहेर नेऊन ठेवलेलं आहे. जेव्हा इथे रांगोळीचे बाई येतात त्यांना देण्यासाठी, कारण खूप सारं भरून ठेवलं तर काही उपयोग नाही, जे पाहिजे ते पण भेटत नाही त्या गोंधळामध्ये, त्यामुळे सगळंच काढलेलं आहे. त्यामुळे मला ना एक दोन दिवस तिकडे एक्स्ट्राच लागलेले होते यावेळेस, तरी पण सगळं व्यवस्थित झालेलं आहे आता. तर इकडं बघू शकता हे इडलीचं बॅटर जे आहे ना पूर्णपणे बनवून इकडं डब्यामध्ये ओतून ठेवलेलं आहे. परत तितक्या दिनेशचा फोन आला, तो गेलेला आहे फोन घेण्यासाठी. आणि जे लास्टचं बॅच राहिलेलं आहे ते आता मी इकडं करत आहे. म्हणजे अगोदर मी तसंच वाटलं, नंतर थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि एकदम छान बारीक आपल्याला वाटून घ्यायचं आहे. एक वेळा भाजीलाही मी परतून घेतलेला आहे आणि हे पूर्णपणे आता इडलीचं बॅटर बनून तयार झालेलं आहे. तर यामध्ये सोडा किंवा मीठ असं काहीच टाकायचं नाही आपल्याला, कारण आपण यामध्ये काही मिक्स केलं तर काय होतं, आंबटपणा फुटतो पिठाला, त्यामुळे ना असं झाकून ठेवायचं, मॉर्निंगपर्यंत छान फुललं जातं. आणि इकडं आता लोणी काढायची आहे, तर साय काढून घेतली, बघू शकता मग भरलेला आहे साईनं. दोन दिवस झालं काढायचं काढायचं म्हणते, पण या कामाच्या गोंधळामध्ये वेळच भेटेना, किंवा जेव्हा मी काढायला जाते त्यावेळेस लाईट तर राहत नाही, काहीतरी गोंधळ होतो. तर इकडं आता मिक्सर लावलेलंच आहे, तर म्हटलं <laughs> चांगली वेळ आहे, आता लाईट पण गेलेली नाही आहे आणि दिनेश पण आहे मदतीला. तर मला आणि भांडे पण आता एकदाच क्लीन करायचे, मला जितके होतील तितके होऊ द्या, आणखीन काढायचे. म्हणजे इथं मिक्सरचं भांडं आता झालं आहे ऑलरेडी, आणखीन एक इथं हे जे आहे ना आता लोणी वगैरे काढेल ते पण होणार आहे. तर म्हटलं आता एकत्र सगळी भांडी क्लीन करता येईल, पण हे कामं करणं गरजेचं आहे. आपण आणखीन दोन चार दिवस ठेवलं त्या गंजामध्ये बस बसणार नाही ती साय, आणि दुसरं मला तांब्या घ्यावा लागतो, म्हणून म्हटलं आता संग संग काढायचं. तिकडं नॉर्मलच पाणी टाकले, साई पूर्ण काढलेली आहे, त्यामध्ये मी नॉर्मल पाणी टाकलेलं आहे. आपल्याला गार पाणी घ्यायची काही गरज नाही, कारण तर वातावरण थंडच आहे. उन्हाळ्यामध्ये मात्र फ्रीजमधलं पाणी लागतं. तर दिनेश इकडं लोणी काढत आहे, भाजी पण बनलेलीच आहे आता. आता मी भाकरी करून घेते, तोपर्यंत इकडे दिनेश पूर्ण लोणी काढेल. मग ती लोणी काढून परत धुवून गरम करायला मला ठेवायची आहे, म्हणजे तूप नाही आहे आणि आता श्राद्ध आहे म्हणजे सोमवारी, तर म्हणलं ही कामं अगोदर करून घ्यायची, कारण तेव्हाच्या तेव्हा होणार नाहीत, कारण त्या दिवशी तर खूप गोंधळ असतो. थोडीफार तयारी अगोदरच मी करून ठेवत असते, कारण एकटी असते, मदतीला कोणी नसतं. दिनेशचं पण कॉलेज असतं किंवा गॅरेजला गेला की मग लवकर घरी येत नाही, मग जी कामं असतात ना धावपळ धावपळ माझी एकटीचीच होत असते. त्यामुळे म्हणलं ही सगळी तयारी जी आहे ना अगोदर करून ठेवायची, म्हणजे नियोजन खूप गरजेचं आहे. नियोजन अगोदर करून ठेवलं ना तर जास्त आपली नंतर धावपळ होणार नाही. कितीही कामं असो आपल्याला सुरळीत होतात ते, फक्त आपली जी तयारी असते ना ती व्यवस्थित झाली पाहिजे. तर इकडे लोणी बघू शकता, अगदी पाच मिनिटामध्ये लोणी निघाली, जास्त वेळ लागणार नाही. तर इकडे दोन पातेले घेतलेले आहेत, एकामध्ये लोणी काढण्यासाठी आणि एकामध्ये हे पूर्णपणे ताक काढण्यासाठी. म्हणजे हे ताक जे असतं ना त्याच्यामध्ये आंबटपणा नसतो अजिबात, म्हणून मी शेवलाच टाकत असते. इकडे दिनेशनं त्या मिक्सरच्या भांड्यात हात घातलेला आहे, लोणी काढत आहे, पण ती लोणी त्याला काढायची नव्हती, मला वाटलं काढत आहे पण काढायची नव्हती, खाण्यासाठी घेतलेला आहे. मूठ भरून लोणी घेऊन गेला. <laughs> मी म्हटलं खा पण इथंच बसून खा, पण नाही बाहेर घेऊन गेला. आता तिकडं लाव इकडं लाव करतो तो. आणि आता पूर्णच हे जे आहे ना मी यामध्ये उलटलेलं आहे आणि पूर्ण लोणी काढून घेते आणि गरम करायला ठेवते. संग संग लोणी पण गरम होईल, म्हणजे जितके भांडे होतील सगळे मला क्लीन करायला घेता येतील, कारण तिकडे एक पातेले, इकडे एक, ते भांडं ते भांडं खूप सारं होऊन जातं. तर रात्री जितकं होईल तितकं मी क्लीन करूनच झोपते, म्हणजे मॉर्निंगला हे तामझाम नको, कारण तेव्हा एक्स्ट्राची खूप सारी कामं होऊन जातात. तिकडे पूर्णपणे लोणी मी काढलेली आहे. आणि हे जे मिक्सरचं भांडं आहे ना त्याच्यामध्ये थोडंसं मी कोमट पाणी टाकते आणि लिक्विड टाकते आणि मिक्सरला एक वेळा फिरवून घेते, म्हणजे पूर्णपणे चिकटपणा निघून जातो. कारण त्यामध्ये खूप सारे असे पाते असतात ना, आपल्याला व्यवस्थित क्लीन करता येत नाही, चिकटपणा जात नाही. तर अशा पद्धतीने मी करत असते. तिकडे बघू शकता आठ दिवसाची इतकी लोणी निघालेली आहे, म्हणजे दूध छान येतं, साय पण छान येते, त्यामुळे लोणी पण छान निघते. इकडे बघू शकता. तर ते लोणी एक वेळा पाणी टाकून मी धुवून घेते आणि गरम करायला ठेवते, म्हणजे तूप निवांत निवांत बनत राहील. एक वेळा तर काय झालं, मी तूप म्हणजे लोणी गरम करायला ठेवलं आणि बाहेर गेले आणि एक ताई आल्या, त्यांना बोलत तिथं थांबले, पूर्णपणे जळून गेली होती. तेव्हापासून मी तसं करत नाही, जोपर्यंत की मी किचनमध्ये आहे तोपर्यंतच मी लोणी गरम करायला ठेवते. म्हणतात ना, एक वेळा पोळल्यानंतर नंतर माणूस काय करतो, ताकसुद्धा फुगवून पितो, तशी भीती बसते, तसं झालेलं आहे. तर इकडं बघू शकता आमचे राजकुमार आता ते मिक्सरचं भांडंच पुसून खात आहेत, लोणी खूप आवडते. तर इकडं भाजी बघू शकता, एकदम मस्त अशी लपत भाजी बनून तयार झालेली आहे आणि चवीला पण खूपच टेस्टी भाजी बनलेली आहे. तर कालचा दिवस असा गेला, म्हणजे रात्री खूप लेट झालेला होता, जेवणं खाणं सगळी भांडी क्लीन करणं, अकरा वाजलेले होते आणि मांजरलाही घेऊन आहेत, म्हणजे मांजराच्या पिल्ल्याला घरी घेऊन आहेत रात्री. तर रात्री थोडंसं दूध पिऊन झोपलेलं आहे आणि आता मॉर्निंगला उठला आणि अजिबात आरडत नाही, कुठं बसलं ते सुद्धा समजत नाही, एकदमच पायात येतं. तर मी झाडून काढत होते, म्हणजे आता मॉर्निंगची पाच वाजले, तर जसं मी झाडायला सुरुवात केली तसं पळत पायात येऊन थांबलेले, म्हणजे अजिबात आवाज केला नाही, मला समजलंच नाही. नंतर मला वाटलं त्याला भूक लागलेली तर दूध ठेवलेलं आहे, पण त्या दुधाला दूध पिण्यापेक्षा जास्त त्या वाटीला चावतं, म्हणजे एकदम छोटंसं होतं, त्याला समजत नाही दूध कसं प्यायचं, पूर्ण त्या वाटीला चावत होतं, पण दूध सांडले नाही अजिबात. आणि नंतर थोडं थोडं करून दूध सगळंच पिलेलं आहे आणि आता मस्त खेळ करत बसलेला आहे. दिनेश पण उठलेला आहे आणि दिनेशला मांजर खूप आवडतं, मांजरला सोडून राहणार नाही, गॅरेजलाही गेला की त्या मांजरासाठी जात असतो आणि घरी येत नाही आहे, इतकं वेळ लावलेली मांजराने याला. आता घेऊन बसलेला आहे याला, हे खूप छान क्यूट आहे, मला पण त्याला बघितल्यानंतर घ्यावं असं वाटतं, इतकं सुंदर आहे, क्यूट आहे ना. खरंच मांजर असो किंवा कुत्रे असो खूप माया लावतात. तर आता झालेले आहेत माझी मॉर्निंगची सगळी कामं आवरलेली आहेत, आंघोळ करून रेडी होऊन आलेली आहे इडली बनवण्यासाठी. म्हणजे रात्री आम्ही इडली इडलीचं बेटर बनवून ठेवलं, तेच म्हणत आहे इडली बनवू का डोसे बनवू का आप्पे बनवू, तर हे म्हणतात तुला जे आवडतं ते बनव, तुझ्या आवडीनुसार बनव, आम्हाला सगळंच आवडतं असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे या बेटरपासून आपण तिन्ही वस्तू बनवू शकतो. पण एक असतं ना की आपण डोसे बनवलं तर थोडंसं भाजी वगैरे आपल्याला एक्स्ट्रा करावी लागते, तर विचार केला की इडलीच बनवूया, कारण दिनेश म्हणत होता की मग मी आज थोडंसं लवकर जायचं, म्हणजे शनिवारी एस टी लवकर येते त्याची, तर कमी वेळामध्ये बनवायचं तर इडलीच ठीक आहे, म्हणजे एक चटणी बनवली इडली बनत राहते.
दोशाचं कसं समोरच थांबावं लागतं, जास्त वेळ लागतं. एक एक डोसा आपल्याला पॅनवरचा ताटात द्यावा लागतो, त्यामध्ये थोडासा वेळ जास्त लागतो. तर बघूया आता रविवारी मी डोसे बनवणार आहे. आज इडलीच बनणार आणि उद्या मी आपे बनवणार आहे, कारण बेटर थोडंसं जास्त बनवलं, आज उद्या दोन दिवस ते होणार आहे. तर जे भांडे झाले सगळे मी अगोदर रॅकला लावत आहे, म्हणजे मला भेटत नव्हते त्यामुळे थोडेफार लावले आणि चहाचं भोगणं मी काढून घेतलेलं आहे. आणि अगोदर मी दूध गरम करायला ठेवते आणि सगळ्यासाठी चहा बनवते आणि मांजरासाठी बॉटलीमध्ये दूध मी टाकलेलं आहे. तर म्हणलं आता त्याला गॅरेजला घेऊन जाणार आहेत, कारण घरी शांत बसणार नाही, तिकडं तिकडं उड्या मारणं सांडा लवंडा करणं सुरू आहे त्याचं. तर म्हणलं तिकडंच घेऊन जावं. आणि तसं तर गॅरेजमध्ये उंदरं वगैरे खूप आहेत, थोडंसं मांजराचा आवाज ऐकलं तरी पण उंदरं येत नाही आहेत. तर इकडं त्याला खांद्यावर घेऊन आलेलं आहे, म्हणजे सवय झाली आहे त्या मांजराच्या पिल्लाला पण सवय झालेली आहे, दिनेशला पण सवय झाली आहे. भीती वाटत नाही, मला भीती वाटत होती खाली पडल बिडल ते, पण नाही, सवय झाली आहे त्यांना, त्यांना काहीच वाटत नाही. तर चालू आहे त्यांचं खेळ. तर इकडं मी अगोदर चहा बनवून देते सगळ्यांसाठी आणि खोबरं घेतले चटणीसाठी, परत कुकर घेतलेले आहे, डाळ लावणार आहे, म्हणजे म्हणजे सांबर इडली चटणी हे सगळंच मी बनवणार आहे. यांचं कसं आहे म्हणतात कच्चं खोबरं खाल्ल्यानं काय होतं, त्रास होत आहे त्यांना, असं तसं म्हणत असतात, ढेकरा वगैरे येतात, मला पण तोच त्रास आहे. तर मला सांबर बनवायचं, चटणी पण बनवूया, ज्यांना चटणी आवडेल चटणी खातील, ज्यांना सांबर पाहिजे सांबर खातील. तिकडे डाळ मी धुवून घेतली आहे दोन वेळा, डाळीच्या डबल पाणी टाकलं आणि कुकर लावत आहे आणि संग संग मी चटणीची तयारी करते, इडली करून घेते. तर कशा पद्धतीने पुढची तयारी केली नेक्स्ट व्हिडिओमध्ये जरूर बघा. आता यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. तुमच्या एका लाईकमुळे मी खूप मोटिवेट होते, तर प्लीज व्हिडिओला लाईक जरूर करा. तिकडे मिरच्या घेतल्या, खोबरं घेतलेलं आहे, चहा पण उकळलेला आहे, तर अगोदर चहा देते.